शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट रक्कम जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच मोठी बातमी, 91.52 लाख शेतकऱ्यांना नमो महासन्मानचा लाभ, पंतप्रधानांच्या हस्ते हप्त्यांचे झाले वितरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर PM सन्मान शेतकरी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील ऑगस्ट ते नोव्हेंबर कालावधीतील 18वा व पाचवा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल वितरित झाला असून बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर काल 4000 रुपये जमा झाले आहे, तर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर आज जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा चांगला दिलासा मिळाला आहे. कांद्याच्या दराबद्दल बातमी. राहता बाजार समितीत कांदा 4800 रुपये. आता जर पाहायला गेलं तर राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 4800 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. राहता बाजार समितीमध्ये कांद्याची 2043 गोण्याची आवक झाली होती, तर कांद्याला 4800 रुपयापर्यंत दर मिळत होता. सप्टेंबर महिन्यातील नुकसानीसाठी मदत नेमकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, यात मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील ही नुकसान भरपाई मिळणार आहे. मूग उडीदसह सोयाबीनची शासकीय खरेदी केंद्रे सुरू होणार, शेतकऱ्यांना दिलासा. 10 ऑक्टोबरपासून उडीद मूग तर 15 ऑक्टोबरपासून सोयाबीनची खरेदी होणार. खरीप हंगामातील उडीद व मूग या पिकाची काढणी गेल्या 15 दिवसापूर्वीच झाली आहे. सोयाबीनची काढणी सुरू आहे. शेतकऱ्यांकडून मूग उडीद खरेदी केंद्रे सुरू करण्याची मागणी केली जात होती. याबाबत शासनाने शासकीय खरेदी केंद्रे सुरू करण्याचा निर्णय घेतला असून 10 ऑक्टोबरपासून उडीद मूग आणि 15 ऑक्टोबरपासून सोयाबीनची शासकीय खरेदी होणार आहे. विमा कंपनीने अगोदर नाकारले, कान टोचता 1.25 लाख शेतकऱ्यांना 103 कोटी, सूचनांची पुनर्पडताळणी करून मंजुरी. कोणतेही कारण न देताच नाकारले होते अर्ज. खरीप 2023मध्ये पीक विमा कंपनीने कोणतेही कारण न देता जवळपास 1.5 लाखांवर शेतकऱ्यांचे अर्ज नाकारले होते. परंतु पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी नाकारलेल्या अर्जाची पुनर्पडताळणी करून विमा कंपनीने रक्कम द्यावी असे निर्देश विमा कंपनीला दिले आहेत.
सोयाबीनच्या दराबद्दल मोठी बातमी. बाजार समिती जळगाव येथे सोयाबीनला जास्तीत जास्त 4500 रुपये दर मिळतोय, तर कमीत कमी 3500 रुपये दर मिळतोय. तर सरासरी 4500 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. तर सोयाबीनची आवक 333 क्विंटल बाजार समिती जळगाव येथे झाली होती. 7.25 लाख शेतकऱ्यांना मिळणार 350 कोटीचा अग्रिम. जिल्हाधिकाऱ्यांनी काढली अधिसूचना. दिवाळी होणार गोड. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या नुकसान पाहता जिल्हाधिकारी रघुनाथ गावठे यांनी 30 सप्टेंबर रोजी पीक विम्याचा 25% अग्रिम मिळावा यासाठी अधिसूचना काढली. या अधिसूचनेमुळे 7,12,867 शेतकऱ्यांना जवळपास 350 कोटी रुपयाचा अग्रिम मिळण्याचा अंदाज आहे. राज्यात 14 दिवसामध्ये पावसाची शक्यता. राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज. आता जर पाहायला गेलं तर राज्यात काही भागात पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडत आहेत, तर बहुतांश भागात दुपारी उन्हाचा चटकाही जाणवत आहे. राज्यातील भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज असून किमान तापमानही वाढीचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. दररोज 30,000 क्विंटल कापसाची बाजारात आवक. मागील हंगामाच्या तुलनेत कमी आवकेमुळे दरात सुधारणा. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाला 7100 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे व यंदा कापूस भाव चांगले राहतील असे जाणकारांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 10,000 रुपये अनुदान जमा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा झाले असून उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील लवकरच अनुदान जमा होणार आहे. सोयाबीनचा विमा 25% अधिक मिळणार, प्रशासनाचे निर्देश. 110 महसूल मंडळात उत्पादन घटण्याचे चिन्हे. आता जर पाहायला गेलं तर जुलै ते सप्टेंबर या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले. या नुकसानीपोटी विमा कंपनीने शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी दिल्या. त्यावरून जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून नुकसानग्रस्तांना पीक विम्याची 25% रक्कम येत्या महिनाभरात देण्याचे आदेश विमा कंपनीला दिले आहेत.